मीटिंगला किती का कितीदा अधिकारी विरोध करायचे दादा, एवढा मग अडीचशे किती अडीचशे कोटी अडीचशे कोटीचा कसा पाडायचा, काय करायचं, असं बरेच चालले होते. असं येतील ना
यांना घेऊन आत चला.
ते, आलेत ना आता इथं ओलांडले पाणी.
पाच
आता कोण आहे स्टेजवर?
स्टेज नाही, थोडं आत चला.
भाषण मी याला शाण्याला सांगितलं होतं, आपण सकाळी नेहमीसारखं सहाला पीठ कापून आणि जातो जाऊ कुठं बघायला. मी स्वारगेटच्या समोरचा ब्रिज असंच केला होता. त्यामुळे मंडप टाकलाय, कुठं काय केलंय, पावसात काय पीठ कापता येत नाही. आम्ही ते झेंडावंदन आपण सगळ्यांनी पावसात केलं. परवा बीडला तर सगळा पाऊस चालू होता आमच्याकडे.
पण दादा, तो सिंहगड रोडचा ब्रिज पण
आता झाली चर्चा मगाशी, कोण बरं सीएम साहेबांना नाही तुम्हीच म्हणाल नाही.
आपण होतो त्यात माधुरीताई विदेशात आहे आणि एक थर्ड पार्टी ऑडिट आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मगाशी चर्चा झाली, सीएम साहेबच म्हणले की आता मध्ये
थर्ड पार्टी ऑडिट कारण आहे, त्या आल्या माधुरीताई.
ते मध्ये ते कमिशनर ते नमस्कार सर, मध्ये हे काही
कमिशनर कमिशनर बोलते, वो सिंहगड रोड का ब्रिज भी करना है, थर्ड पार्टी ऑडिट करना है क्या?
चीर गेलेली होती, त्याचं तुम्ही
सर सर थोडंसं काम बाकी आहे सर, स्ट्रीट लाईटचं काम बाकी आहे, सायनेज बाकी.
कुठलं म्हणताय तुम्ही? ते मधी आम्ही सगळ्यांनी मिळून फीत कापली, त्याच्याबद्दल जी ओरड चालली होती ती गॅप होती, तर त्याच्यात कॅमेरेवाल्यांनी सांगितलं ही चीरच गेली.
सर झाला सर, बेसिकली कन्सर्नचा बाईट ते होता, क्लिअर केलं
नाही पण तसं क्लिअर केलं का? मग ते जे चुकीच्या बातम्या दाखवतात त्यात कारण नसताना सरकारची बदली होती असं नाही हो, पण ते शेवटी जे बातम्या बघतात त्यांना असं वाटतं की हा
सर. मी स्वतः बाईट दिला होता आणि ते झाला व्यवस्थित सर. काही आता
आणि मग काय राहिलं?
काय
शनिवरची
आपण आता लव लवळेला ज्यावेळेस जातो त्यावेळेस ते सनीवडच्या वर जो टेमकाड आहे ते जवळपास आपल्याला सात आठ फूट खाली न्यायचंय, सात आठ बरंच खाली न्यायचंय. तर ते खाली नेल्याशिवाय तिथनं वाहनं नीट जात नाही, तिथं सगळं जॅमिंग होतं.
सर्वे केलाय पावसकर साहेबांनी.
बरंच मोठं काम आहे, पण ते फॉरेस्टवाले काही गडबड करतील, पण मी मोहितेशी मोहित्यांशी बोलतो आणि ते केल्याशिवाय तो एक प्रकारे स्पीड ब्रेकरच झाला.
ते दिली गोळी
अलीकडे काही मशिनरी वगैरे तिथं आजूबाजूला काही इमारती विमारती नाही आहेत, ते आपल्याला ब्रेकरनी लवकर फोडावं लागेल.
सनी आहे आधी, सनी देतो म्हणला मदत करून.
एक्झॅक्टली आता सीएम साहेब तिथंच गेलेत. लवळ्याला जाताना तिथल्या मुलांना मुलींना त्रास होतो, पलीकडे काही जण हिंजवडीला आता त्या रोडने जातात त्यांना त्रास होतो. आपले ते बरेचसे शिफ्ट केले ट्रान्सफॉर्मर, पोल बिल बऱ्यापैकी काम चाललंय. हा नाही तिकडे हा, चांगलं, आपण एकदा परत मिटिंग घेऊ.
तुमच्या परवा जे चाकण.
हो, ते पण चाललंय, पण तिथं मी त्या दिवशी मिटिंग घेऊन खालचा सिक्स लेन करायला लावलं. दीक्षित दीक्षित आले होते, मी म्हणलं वरचा रोड तो फोर लेन करा, तळेगाव टू जाऊ दे तिकडं आपण, आणि खालचा तेवढाच सिक्स लेन करा तळेगाव टू चाकणचा चौक, म्हणजे मग वाहनं आपल्याला जरा अं, कमी पडेल.
इनर रिंग रोडचं आपण एक टप्प्याचं कंटिन्युएशन पूर्ण केलं, चालू करता येईल.
आणि
कॉलेज कॉलेज आपण बोलला
पूर्ण नाव काय?
ते सुद्धा रोड आपल्याला दसऱ्याला
नाव
Pravin Tayde
दाखव.
शिवम बरं, आत्ताची लेटेस्ट
अध्यक्ष अध्यक्ष.
आणि
तेवढाच आहे.
सदोतीस का एकोणचाळीस?
एकोणचाळीस पाचशे सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत.
हे कोण आहे रे? मारुतीला फोन लावा. नाही.